श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये आपण आपल्या आराध्याची म्हणजेच आपण ज्या देवांवर भक्ती करत असतो त्या देवांची पूजा करत असतो. त्या देवांमध्ये पूजल्या जाणाऱ्या देवांच्या मूर्त्या या काही काळानंतर खराब होतात किंवा फोटो असतो तो देखील खराब होतो. या मूर्त्या तशाच पुजाव्यात का किंवा त्या मूर्त्या किंवा फोटोचे काय करावे याबद्दलची सर्व माहिती आजच्या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या देवघरातील ज्या खराब झालेल्या मूर्ती किंवा खराब झालेले फोटो हे पाण्यात सोडावे की मंदिरामध्ये ठेवावे, तर हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला असतो की खराब झालेले फोटो किंवा मूर्तीचं नेमकं करायचं काय. आपल्या देवघरातील ज्या मूर्त्या असतात त्या मूर्त्या जर भंग झाल्या किंवा फोटो असतील ते खराब झाले असतील तर त्यांची आपण नित्य नियमाने जर पूजा करीत राहिलो तर आपल्याला देवबाधेचा फटका बसतो, आपले नुकसान होते. त्यामुळेच मूर्तिभंग झाली असेल किंवा विद्रूप झाली तर ती मूर्ती पाण्यात विसर्जित करावी. देवाच्या फ्रेम, देवाचे फोटो हे चकचकीत असावे. फ्रेमला वाळवी लागली तर फ्रेम खराब झाली तर त्या पाण्यात विसर्जित कराव्या. परंतु देवाच्या मूर्ती, देवाच्या फोटो, फ्रेम विसर्जित करण्याचे काही नियम आहेत. ते नियम म्हणजे मूर्ती व फ्रेम सूर्यास्ताच्या पूर्वी पाण्यात विसर्जित करावीत, त्यांची व्यवस्थित पूजा करावी, त्या देवांचे क्षमा याचना करावी व त्या पाण्यामध्ये विसर्जित कराव्यात. आपण काही ठिकाणी असं पाहिलेलं आहे की नको असलेल्या खराब झालेल्या मूर्ती किंवा प्रतिमा ते मंदिरामध्ये सोडतात. त्या मंदिरामध्ये अगदी बेवारसपणे ते सोडून निघून जातात. सोडलेल्या प्रतिमा मंदिराच्या आवारात केविलवाण्या अवस्थेत पडलेल्या आपल्याला अनेकदा दिसतात. त्या स्थितीतील प्रतिमा बघून आपल्याला आनंद वाटेल की आपलं मन विषण्ण होईल, ते एकदा तुम्ही तपासून पहा. जर अशा प्रकारे बेवारस सोडणारे जे काही महाभाग आहेत ते एकतर बिंडोक असतील, यांच्यात मात्र कुठलीही मात्र शंका नाही. खरं तर समस्त हिंदूंनी देवी देवतांची विटंबना होणार नाही यासाठी आपण स्वतः जागरूक राहायला हवं. देवाची विटंबना रोखणं ही सुद्धा देवांची उपासनाच आहे, ते तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. त्यामुळे कृपया करून आपल्या घरातील ज्या काही अशा मूर्त्या असतील, फोटो असतील, त्यांची विधिवत चांगल्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करावं व त्यांची क्षमा याचना करावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.